Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters. तर आज आम्ही स्पेशल कुक करतोय, मी आणि मम्मी. सो चला बघूया आज काय आहे किचनमध्ये. तर गाईज, इथे मम्मीने बासमती राईस बॉईल करायला ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये टाकलेलं आहे कढीपत्ता, पुदिना, ओके, पुदिना, गरम मसाला, खडे वगैरे आणि थोडंसं तूप आणि मीठ.
पुदिना. पुदिना, हां. गरम मसाला. आणि थोडंसं तूप. तूप आणि मीठ.
आणि हे बॉईल होतं आहे. आणि ह्या साईडला मम्मीने काय बनवलं आहे?
चिकन बनवते, रस्सा थोडासा ग्रेव्ही थोडा.
ओके, चिकन रस्सा ग्रेव्ही टाईप. आणि इथे चिकन आहे आपलं.
आणि टॅमॅटो,
कांदा, टोमॅटो आणि
कढीपत्ता आणि त्याच्यानंतर मी एक वाटलेला मसाला आहे, म्हणजे आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि गरम मसाला असा बारीक क्रश करून टाकला आहे त्याच्यात.
ओके.
आणि आता त्याच्यात मसाला वाटप घालते, काळा मसाला घालते खोबऱ्याचा, सुकं खोबरं.
सुकं खोबरं. आम्ही खोबरं पण यूज करतो.
फक्त सुकं खोबरं.
सुकं खोबरं.
त्याला काळा मसाला देतो.
आणि ते फक्त तेलामध्ये मम्मी चिकन टाकते.
चिकन. चिकन ते पहिला परतून घेणार मी आणि मग काळा मसाला टाकणार.
गाईज, तुम्हाला रेसिपी बघायची होती ना चिकन रस्साची, तर ही आहे आमची रेसिपी, बघून घ्या.
घेणार आणि आता याच्यावर झाकण लावते आणि मग बाकीचे मसाले टाकते.
आता ह्याच्यामध्ये मम्मी टाकते मसाला.
मसाला, घरगुती मसाला बनवलेला, हळद, धने पावडर आणि घरचा मसाला केलेला.
घरचा मसाला एवढा टेस्टिंग झाला आहे ना गाईज, काय सांगू, एक नंबर.
हां.
त्या लोकांनी जाऊन ठाण्याला बनवून आणलंय मम्मी आणि मावशीने, आणि तो एक नंबर झाला.
थोडंसं कमी तिखट. मस्त झालं. थोडं परफेक्ट झालं.
टेस्ट एकदम परफेक्ट.
पण तो तिखट आहे म्हणून थोडा कमी टाकते, नवीनच केलं.
नवीनच केलंय, सो जाम तिखट आहे.
थोडा परत परतून घेते असं आणि परत 2 मिनटं ठेवते, मग त्याच्यामध्ये वाटप टाकेल.
हे जे सुकं खोबरं होतं त्याची चटणी केली.
रशी टाकते.
बस सुकं खोबरं खोबरं आणि कांदा भाजलेला.
खोबरं आणि कांदा भाजलेला भाजलेला.
That is the main ingredient which taste एकदम चेंज करून टाकते.
मेन टेस्ट कशाने चेंज करते? आलं, लसूण आणि मी गरम मसाला जो वाटते ना त्याने. आणि कलर, हां, ग्रीनवाली, त्याने टेस्ट बदलते.
आपली पेस्ट ती ग्रीन कलरची. ओके.
असंही वाटतं मस्त.
आता याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं.
भूक लागली मला आत्ताच. आणि यामध्ये गरम पाणी.
पाणी टाकायचं.
गरम का पाणी टाकतो आपण?
कारण लवकर शिजतं.
ओके, लवकर शिजतं म्हणून आपण गरम पाणी टाकायचं. आमच्याकडे इकडे
हे आहे आमच्याकडे असं हिटर, त्याने आम्ही गरम पाणी
केटल आहे, केटल. गरम पाणी कर. आणि आता कुकर बंद करून किती मिनिटांसाठी शिजवायचं?
फक्त 2 शिट्या बस.
2 शिट्या. ओके, दोन. तब तक हम लोग अब बनाएंगे राईस बिर्याणी.
बिर्याणी.
गाईज, मी अशी एक रील बघितलेली की आपल्या नाईफला, सुरीला ना तेल लावायचं आणि मग ऑनियन कट केलं की रडायला आणि झुंबत नाही. आणि लिटरली मी असं केलं ट्राय फर्स्ट टाइमच आणि माझे डोळेच नाही झुंबत आहे. हां, मी एवढं कापते.
मग काहीतरी ते ऑइलने होत असेल त्याला म्हणून.
रिॲक्शन असेल ते ऑइल ऑनियन्सचं.
ऑइलने कांद्याला कट होत असेल ना, त्याच्यातून ते चीक बाहेर नाही पडत ते कांद्याचं.
तर आता मी हे बिर्याणीसाठी ऑनियन कट करून घेते. तर गाईज, मी आता बिर्याणी बनवते under the instructions of Mrs. Rajshri Deepak Chavan. तर चला, मम्मी सांगेल आणि मी बनवेन आणि मम्मीच कॅमेरामॅन पण आहे, हां, कॅमेरा पकडणार आहे. तर गाईज, ही आमची कढई आहे जी आम्ही काल घेतली नवीन. आता ह्याच्यात तेल टाकणार आहे. किती टाकणार आहे तुम्हाला सांग.
बस.
ओके, आणि ह्याच्यात थोडंसं गरम होऊ दे, मग टाकेन हा मीच कट केलेला कांदा. हे टाकायला मजा येत असेल. आणि आता तर नवीन भांड आहे तर अजून मजा येते. मीठ. आणि हे मस्त, हे मग गरम नाही होणार? अय्या.
वाफेल ना कांदा.
धुतलाय.
दोनच दिले.
हे पण उभं उभं कट करायचं?
नाही, बारीक.
बारीक म्हणजे बारीक. तर इथे मी टोमॅटो टाकले. मला एवढं मज्जा येते ना काही नवीन भांड्यात काम करायला, एवढी मज्जा येते ना काय सांगू. आता असं वाटतं रोजच मी बनवेन जेवण, पण असे असे डिशेस असतील तर. रोज नॉर्मली डाळ भात काय ते इच्छा नाही होत माझी.
आणि इथे मी हे थोडंसं कुकरला ठेवलं आणि इथे बघू शकता चिकन झालेलं आहे. OMG amazing तरी. आणि आपण बिर्याणी सोबत हे खाणार आहोत.
वास.
अमेझिंग, मस्तच. हा मसाला तो मम्मीचा सिक्रेट आहे, म्हणजेच मिरचीचा ठेचा
मसाला टाक. आणि लसूण.
आणि लसूण. So I know it. आणि हा जाणार आहे आपल्या राईसमध्ये
टाक त्याच्यात.
सगळा. वाव.
हॅलो.
सो फायनली तुम्हाला बघायची होती चिकन बिर्याणी लेअरवाली दम बिर्याणी गे, ती आम्ही बनवतोय आणि रेसिपी तुम्हाला समजते.
फक्त जास्त नाही ना? हो, जास्त नाही ना, म्हणून तिघीच हो.
जास्त नाही, आम्ही तिघीच आहोत.
पप्पा नेहमीप्रमाणे कामालाच.
आणि हे आमचे मसाले.
मग हां, टाक.
ओके, अजून
बस.
मसाला किती?
एक चमचा.
बाबू,
टाक.
अजून
अजून थोडासा टाक.
भीती वाटते मला हा मसाल्याची.
बस. धने पावडर.
किती?
एक अर्धा चमचा टाक. बरोबर. आता हे गरम मसाला टाक.
थोडं कुठला?
हा बघ इकडचा हळदीच्या बाजूचा. हां, टाक.
थोडं
हां, टाक.
थोडंफार मला असं म्हणजे वाटतंय.
हां, बिर्याणी मसाला नाही आम्ही टाकत. आम्ही ते मसालाच तयार करतो तो तसा. म्हणून बिर्याणी मसाला नाही टाकत.
बिर्याणी बिर्याणी मसाला नाही टाकत. जे आमचे मसाले आहेत घरगुती, एक घरगुती आहे गरम मसाला, धने पावडर, हळद.
आणि जो मी मसाला तयार करते त्याच्यातच मी सगळं घेते, जे मसाल्यात असतं ते.
हां, मसाल्यात असतं.
आता बारीक कर गॅस. आणि आता त्याच्यामध्ये चिकन टाक.
गाईस, मी फर्स्ट टाइम चिकनला हात नाही लावलाय, बनवलंय.
लावलाय.
विसरते मी, गजनी होत चालली आहे मी. आता चिकन ह्यात टाकूया आपण. थोडेच आहेत कारण की सगळे त्याच्यातच टाकलेत ना आपण.
राईसमधले खात नाहीत तुम्ही.
ड्राय नाव
आता हलव.
जास्त नको. हॅलो, बोल जरा काय टाकलंस ते.
गरम पाणी.
हा, मग बोलशील तर माहिती पडेल ना.
गरम पाणी टाकलं.
चिकन काय करायचंय?
चिकनला शिजवायचं आहे ना?
हा.
बंद करून. टेस्ट. मम्मी माझी परीक्षा घेते.
मीठ टाकते. बस, आता झाकण लाव. ती वाफेवर शिजेल आणि नंतर मग लेअर लावायचे.
स्लोच गॅस.
शिजू दे आता. <laughs>
म्हणजे तुला घेतलं की नाही ब्लॉग मध्ये?
घेतलं, तिला घेतलंच मग अशी.
अरे, एवढी चांगली दिसते तरी का एवढी नाटकी करते?
हा ना.
आणि माझा अवतार बघा आणि तिचा अवतार बघा.
आता मी रेडी झालेले व्हिडिओ बनवायला झाली माझा व्हिडिओ.
चला.
पण दुसरी पण मी करते.
ओके, काढ पीस.
पीस काढूया.
आणि रस्सा पण काढ.
किती काढू?
काढ अजून. तो खालच्या थराला ठेव सर्व. हे सगळं काढून घे, रस्सा, चिकन रस्सा पण घे.
असं?
टाक सगळीकडे. दोन्ही हाताने घे नाही.
मी पहिल्यांदा करते असं. बापरे, असं सगळं करायचं असतं.
मग टाक दोन्ही हाताने सगळीकडे, पसरून टाक सगळीकडे.
इतने खिले खिले चावल आहे. ती लेअर लावली राईसची आणि आता आपण तुपाचा एक चमचा त्याच्यावरती सोडणार. आमचा चमचा तो अर्धा आहे.
बस.
आता परत
चिकन.
चिकनची लेअरिंग. गरम आहे भाई. भाई, ही मला घाण सवय लगेच लागलं की.
ते सवय मोडून टाकायचं.
गरम गरम गरम.
हे कशाला दिले आपल्याला?
अगं.
चिमटा. चिमट्याने ती वाटी पकडायची आणि वरती उचलून सरळ टाकायला सुरुवात करायची.
म्हणजे असं?
हा, आणि सर्व सगळीकडे पसरवायचं. कसं आता झालं, बोटाला चटका लागला.
नाही.
मग हे आता शिकायचं स्वतःहून. कसं म्हणजे हे एक एक गोष्ट आपण लक्षात आणायची. हे केल्याने हे होतं, ते केल्याने ते होतं.
सगळं टाकायचंय?
हो, सगळं सगळं चारी बाजूला पसरून टाकायचं.
आता ही लेअर झाली. आता ह्याच्यावर आपण परत राईस टाकणार आहे.
पसरव सगळीकडे.
तर गाईज, आता ती सेकंड लेअरिंग पण झाली राईसची आणि त्याच्यावरती तूप टाकलं आणि आता इथे बघू शकता, मस्त त्याला कोथिंबीरने सजवलं आणि इथे लाल कलर. मला पिंक पाहिजे होता. मला हा पिंकच दिसेल ना?
हो.
बस, जास्त नको.
जास्त नको, कलर चांगले नसतात ना म्हणून. थोडंसंच आहे, आता बघू.
आता झाकण लाव.
आता ह्याला झाकण लावतो.
एकदम परफेक्ट झाकण लाव आणि आता त्या तव्यावर ठेव दम करत. तो तव्यावरचं ते उचल, खाली ठेव आणि त्या तव्यावर ही कुकर ठेव.
कुठली?
ती कुकर हे कडे हां ठेव त्या तव्यावर.
ह्याच्यावर?
दम करायला ठेवायला लागतं ना. आणि आता खालून गॅस पेटव आणि बारीक गॅसवर आता होऊ दे बिर्याणी.
आणि हे
दम करत ठेवलं.
दम करत ठेवलंय. ओके.
दम देतो बिर्याणी.
दम देतोय बिर्याणीला. झाल्यावर टेस्ट कशी होणार आहे ते तुम्हाला मी सांगेन जेवताना भेटू. आणि आता गाईज आम्ही बनवतोय वॉटरमेलन ग्रेप्स मोहितो. त्याच्यासाठी मम्मी परत आता खाली गेलेली, कारण की लेमन संपलेलं आणि मिंट लीव्स संपलेले. त्याच्यासाठी मम्मी बाजारात जाऊन आली परत. बाजारात म्हणजे इथे शॉप आहे बाजूला रोडवर, तिकडे जाऊन आली. आणि इथे मम्मीने वॉटरमेलन कट केलेलं आहे, मस्त आहे लाल लाल, मार्केटमधून आणलेलं आहे, झेप्टो नाही. आणि ग्रेप्स पण आहेत.
आणि ते पण 30 रुपयाचं, 30 रुपयाचं.
तर चला बनवूया आपण मोहितो. 30 रुपयाचं ते पण आज मिळाला 30 रुपयाला. आता कसं सीझन आहे ना, तर माझा घसा ऑलरेडी गेला आहे, मला अजिबात बरं नाही आहे, तरी पण मला पियायची हौस आहे, मोहितो पियायची.
एवढे छोटे.
हो, तर स्मॅशच करायचं आहे बरं. पण आता हे स्मॅश करणार आहोत.
आणि हे मॅश करून ह्याच्यात टाकणार. हं? तेच तू त्यातच टाक.
मी नाही घेतली,
मी हे कापायला घेतलं, मला वाटलं त्यात तू काही टाकून पिकून बनवतेस की काय.
नाही डायरेक्टली टाकायचं आहे,
अच्छा,
हे टाकायचं आहे, लिंबू टाकायचं आहे आणि स्मॅश करायचं आहे बस.
कारण मी कधी केलं नाही.
आणि ग्रेप्स पण टाकून स्मॅश करून वरतून आपण स्प्राईट टाकू.
म्हणजे ग्रॅप्स दे.
धुवायचे.
धुतलेले आहेत बाई, धो के रखी है मैं नमक के पानी से.
हो बाबा, किती झालं तरी भीती वाटते. चला आता मी स्मॅश करते.
मिठाच्या पाण्याने हे केले.
ॲक्च्युली हे डायरेक्टली म्हणजे असं ज्या ग्लासमध्ये पिणार आहे तिथे पण करू शकतो, पण आता आम्ही सगळ्यांसाठी बनवतो, तिघींसाठी, कारण की नंतर आम्हाला आमच्या ह्याच्यात घ्यायचं आहे नवीन जे आणलेत ते 2 ग्लासेस.
येस बाई. आणि पप्पांना पण तो ग्लास पाहिजे.
पप्पाला पण आवडला, पार्टीसाठी तो ग्लास पाहिजे त्यांना.
ते पण दोन दोन,
दोन दोन म्हणजे घरी पाहुणे वगैरे आले की कसं सगळे एकत्र पार्टी.
म्हणजे पाहुणे आणि मी बसेन जोडीने.
आणि लिंबू पिळायचं.
बस.
मशीन, हां, तू लिंबू पिळायला.
बस.
मजा येते आज, मजा करतोय. वा. ते खारं मीठ आहे का?
केवढा मोठा लिंबू आहे.
बघ ना, रस्त्यावर पडलं मस्त. आम्ही आमच्या पद्धतीचं मोहितो बनवतोय. मीठ टाकलं, आता साखर टाकतोय. बस विरघळायला पण जो होगा वो देखा जाएगा, पीने में कैसे लगेगा.
पाणी होतो.
आपल्यालाच तर पियायचं.
हे पाणी होतो.
नको, स्प्राईटच आहे.
थंड पाणी नको.
स्प्राईटच गरज बस.
चला, म्हणजे भूक लागली जाम.
आणि हे थंड करत ठेवून देऊ, म्हणजे कसं फ्रीझरमध्ये स्प्राईट ठेवूया मी.
ए, बर्फ होईल त्याचा.
बर्फ होतो.
मग.
मस्त वाटतंय मोहितो. बाहेर काय भेटतं फालतू पाणी.
तेच नाही, स्वतः बनवतो.
200-250 रुपयाचा.
रुपयाचं. आणि हे किती, 50 रुपये फक्त खर्च झाला.
त्यात तिघी जणी पिऊ.
50 पण नाही, 50 म्हणजे बाटली पकडो ना, बाटली 40 रुपये आणि बाकीचं 30 रुपयेचं सामान, 100 रुपये पकडो. कलिंगड बिलिंगड सगळं सोडून काढून 100 रुपये तीन ग्लास.
चला, आता जेवतो आम्ही आणि मग मोहितो पितो, मोहितो पितो. ओके गाईज, तर आता आम्ही जेवायला बसलेलो आहोत आणि चला, मी तुम्हाला मी केलेली बिर्याणी with the instructions of mummy, तर आपण ओपन करूया आणि बघा कशी झाली. हो, मला कॅमेरा पकडून नाही होत. असं खालून पूर्ण मला बघायची आहे. असंच असते रे कलर.
तो येतो, तू काढत जा. फक्त ग्रीन कलर नाही टाकला.
आणि इथे रस्सा पण आहे गाईस. आणि हे तर आता टेस्ट करते, कसं आहे बघूया.
मस्त. पहिलाच एक बाईट घेतला ना, झणझणाट.
कांदा.
आता मी राईस खाऊन बघते. मस्त तिखट झालाय राईस.
नाही, तो तिखट नाही होणार. आता भात त्याच्यात मिक्स केल्यावर होणार नाही. तू तिखटचाच भात खाल्लास पहिला.
अच्छा, म्हणून
हम्म. तू तिखटचाच भात पहिला त्यात मिक्स केल्यावर
व्हाईट राईस मिक्स केला.
की नाही झालं.
पण आमचा मसाला जरा जास्तच तिखट आहे.
तिखटच झालं.
मग ठीक आहे.
पण नाही, मिक्स केल्यावर तो होतो, कारण मला माहिती आहे मी परफेक्ट टाकलेला आहे तो मसाला.
गरम आहे यार, कसं डायरेक्ट खाऊ?
हा ना, आणि चव तरी कशी लागेल?
गरम आहे यार, थांब जरा.
हाय. चांगला आलाय.
भारी भारी.
तिखट आहे.
नेक्स्ट टाइम विदाउट मम्मीचे इन्स्ट्रक्शन्स बनवेन मी.
नाही, मला एकदम बरोबर
एकदा समजलं ना, आता तू काही टाक तुझ्या मनाला वाटतं ते.
एक नंबर.
आवडलं, चलो.
तर गाईज, आता ना काय जेवण झालं आणि आम्ही मोहितो बनवतोय.
मोहितो. आता मी डिसाईड केलंय, हे आम्ही आमच्या ग्लासेसमध्ये ओतून घेईल आणि त्याच्यानंतर स्प्राईट जेवढं पाहिजे तेवढं.
झालंय पण. ओके, आणि हे जे आणलेले न्यू ग्लासेस त्यात भरणार आहे. सगळे काचेचे आहेत. हे माझं सो क्यूट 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 ला आता टाकते. आता ह्याचा फेस दिसेल या.
हा. उलट नाही टाकत कोण त्याच्यात.
आता हे भरून झालंय वॉटरमेलन आणि काय काय टाकलं यात. आता यात जातोय स्प्राईट.
पुदिना, लिंबू.
स्प्राईट. पुदिना, लिंबू.
टाकू? स्प्राईट.
हा, नंतर हे टाकलं द्राक्ष आणि कलिंगड टाक.
वो
बस.
वो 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 वो.
थोडं थोडं पिऊन बघूया आधी.
Nice.
We don't know how it taste.
wow, हे बघा फेस.
मॉन्स्टर.
अजून टाक ना वरती, म्हणजे तिचं तोंड दिसेल.
ती पिएल का? बस बस, झालं. असं दिसतंय, दिसतंय, दिसतंय.
दिसतंय आता.
ये है दो आँख, ये है नाक और ये है मुंह नहीं, इसके दांत है.
हम्म. दात.
Ignore our background, okay guys. आता आम्ही पितो मस्त पैकी. कसं झालंय बघ, फेस आला मस्त वरती.
आता त्याला असं कलिंगड असं लावायला पाहिजे.
स्ट्रॉ बघू शकता दीदीचा. ते तर विदाउट स्ट्रॉ पियाचं असतं, बट ठीक आहे. नाईस, एक नंबर ना. रिफ्रेशिंग.
पप्पा, ट्राय करा. नाही काय?
2 हजार 500.
अरे,
पप्पांना विश्वासच नसतो काय.
हो, तेच आहे हो, फळांचंच आहे ज्यूस.
चला, आता मी पिते. पप्पा आधी पित नव्हते आणि आता पप्पांना आवडलं म्हणून पित आहे.
आणि माझं तरी अजून ते.
Oh my God.
this is amazing.
Guys, नक्की हे तुम्ही नक्की ट्राय करा. ही रेसिपी प्रॉपर आहे मोहितोची. एक नंबर लागते, एक नंबर. प्रॉपर जे तुम्हाला भेटतं ना रेस्टॉरंटमध्ये तसं.
हम्म.
वाव, super,
So refreshing.
भारी आहे. आता आम्ही हे मूवी बघत बघत पितो.
मस्त झालंय. मग दोन मोठे मोठे लिंबू टाकले, 20 रुपयाचे दोन, 10 रुपयाला एक लिंबू आणि पुदिना 5 रुपयाचा टाकला एवढा.
एक्सप्लेनेशन. देवा मूवी बघतोय आम्ही.
10 रुपयाची एक जुडी.
ते बघता बघता आम्ही पितो.
हे पप्पाने माझं संपवलं आता मला माहिती.